शिवसेनेचे विद्यमान खासदार संजयदादा मंडलिक यांची कालच उमेदवारी ही जाहीर करण्यात आलेली आहे आणि आज आपण पाहतोय गडहिंग्लज दौऱ्यावर संजयदादा आलेले आहेत. शिवसैनिकांचा येथे छोटा मेळावा संपन्न झालेला आहे, मार्गदर्शन केलेलं आहे संजय दादांनी. संजय दादा आहेत आपल्यासोबत. तर दादा, आपली इथे काल उमेदवारी डिक्लेअर झाली, अधिकृतरित्या घोषणा करण्यात आली, त्याच्यावरून एक लहानपणीची गोष्ट आठवली कासव आणि सस्याची. तर काय वाटतंय, ससा जिंकेल की कासव जिंकेल?
कासवच जिंकणार, कारण हे कासव आधुनिक काळातलं आहे आणि सस्याला फार मोठा वाटतं त्यांना की आपण फार पुढे गेलो आहे. पण कासव आज हे मुंग्यांचं वारवळ फुटावं तसं आता शिवसेनेचा मेळावा झाला, आज भारतीय जनता पक्षाचा मेळावा झाला, आज राष्ट्रवादी काँग्रेसची ब- बैठक झाली. एका दिवसामध्ये तीन ठिकाणी तीन पक्षांचे आमचे मेळावे होतात, त्यामुळे मोठी ताकद पुढच्या काळामध्ये दिसणार आहे.
उमेदवारी डिक्लेअर होताना सुद्धा विरोध दिसत होता आणि आज देखील आपण पाहिलं की भाजपच्या काही नेत्यांनी विरोध केलेला आहे, अंतर्गत वाद पुन्हा चव्हाट्यावर होती असं वाटतंय.
नाही, वाद नाहीत. उमेदवारी जाहीर होईपर्यंत प्रत्येक पक्षाला वाटते की आपल्याला उमेदवारी मिळावी, त्या पद्धतीने प्रयत्न करत होते. पण ज्या पद्धतीनं इथं निवडणूक कोण येणार, कशा पद्धतीनं इथं निवडणूक लढवायची आहे याची सगळी व्यूहरचना नेते मंडळी केल्यानंतर कुणाचाही त्यामध्ये आक्षेप नाही. एका दुसरा माणूस असू शकतोय, त्याचंसुद्धा समाधान होणार आहे. कारण शेवटला संजय मंडलिकला खासदार करणं ही निवडणूक नाही, मोदीजींना चारशे पार करणं आणि मोदीजींचे हात बळकट करणं यासाठी ही निवडणूक आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचा छोटा मोठा कार्यकर्तासुद्धा अगदी झोकून देऊन काम करेल.
दादा, आजच भाजपच्या नेत्यांनी आरोप केलेला आहे, लोकसभा विधानसभेला वेगळी भूमिका असते, सहकारात वेगळी भूमिका असते आपली.
सहकारामध्ये सगळ्यांचीच वेगळी भूमिका असते. बिद्री कारखान्याला परवा चंद्रकांत दादा आम्ही मिळून पॅनल केलं होतं, आमच्या विरोधात मुश्रीफ साहेबांचं पॅनल होतं. सहकारामध्ये ज्या त्या पद्धतीनं त्या परिस्थितीवर पॅनल होतात, पण लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, नगरपालिका मात्र एका विचारानं केल्या जातात.
दादा, आपल्या विरोधात छत्रपती शाहू महाराज असणार आहेत, त्यांच्यासोबत सतेज पाटील आणि बलाढ्य टीम असणार आहे, त्यांच्या आव्हानाला कसं पाहताय, कसे सामोरं जाण्याची तुमची रणनीती आहे?
पलीकडच्या बाजूला शाहू महाराज आहेत म्हणून ते सगळी टीम बलाढ्य होत नाही. शाहू महाराज खरोखरच आदरणीय आहेत, पण सतेज पाटील माजी पालकमंत्री आहेत आणि आत्ताचे विद्यमान पालकमंत्री हसन साहेब, हसन मुश्रीफ साहेब माझ्या बाजूला आहेत. या विभागातले तीन आमदार माझ्याबरोबर आहेत, तीन आमदार माजी आमदार, मोठी फौज माझ्या बाजूला आहे, त्यामुळे त्यांच्यापेक्षा आम्ही वरचढ आहोत.
राजेंची उमेदवारी पहिला डिक्लेअर झाली, आपल्या उमेदवारीला काही केलं तरी विलंब झाला असं वाटतंय, तर त्यामागचं नेमकं काय कारण होतं?
नाही, विलंब झाला असं माध्यमांना वाटतंय. निवडणुकीच्या राजकारणामध्ये हे नेहमी होत असते. आता माध्यमं अधिक सतर्क झाल्यामुळे आज होणार उद्या होणार हे आपणच प्रकाशित के प्रसारित केलं.
खरं म्हटलं तर उमेदवारीचा अर्ज भरायला अजून बारा तारखे ते एकोणीस तारीख अजून फार बराच अवधी आहे आणि त्याच्या आधी दहा बारा दिवस माझा आज इथं उमेदवारी फायनल झाली, याचाच अर्थ फार उशीर झालेला नाही.
आता गेल्या पाच वर्षात आपण का जे काय काम केलेलं आहे किंवा कारकिर्दीमध्ये जी काय कामं झालेली आहेत त्याबाबत जनता समाधानी आहे असं आपल्याला वाटतं का?
शंभर टक्के जनता समाधानी आहे, नाहीतर हा उत्स्फूर्त प्रतिसाद मला मिळालाच नसता.
आव्हान काय करताय लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने गडहिंग्लज विभागातील आणि कोल्हापूर जिल्ह्यातील या जनतेला?
कोल्हापूर शहरापासूनचा जो सगळा करवीर कर कागलचा भाग जो आहे त्याच्याहीपेक्षा या गडहिंग्लजचा म्हणजे ज्याला जिल्हा उपविभाग ज्याला म्हणतात त्या उप उपविभागावर माझं जादा लक्ष आहे, कारण हा शहराच्या मुख्य केंद्रापासून फार लांब असलेला हा भाग आहे आणि म्हणून तिकडच्या भागापेक्षा कदाचित तिकडच्या भागामध्ये जास्त प्रगती व्हावी, जास्त विकास व्हावा हा माझा प्रयत्न असतो.
तुम्ही जो एकनाथ शिंदेजींच्या बरोबर जाण्याचा जो निश्चय केला तो कोल्हापूरच्या पत्त्यावर पडलाय का?
शंभर टक्के कोल्हापूरच्या पत्त्यावर पडला आहे. आजपर्यंत कोल्हापूर शहराच्या बाबतीत बघायचं झालं पन्नास वर्ष कोल्हापूरचा जाहीरनामा तोच तोच होता. आता मात्र हे सगळे जुने जाहीरनामे पूर्ण या आमच्या युतीच्या काळात झालेले आहेत. कोल्हापूरचं विमानतळ सुसज्ज व्हावं, कोल्हापूरच्या विमानतळाजवळ नाईट लँडिंग व्हावं, विमान रात्रीसुद्धा तिथून उडावं, कोल्हापूरला दररोज मुंबईला विमानसेवा व्हावी, अनेक शहरांना विमानसेवा व्हावी, अशा पद्धतीच्या मागण्या होत्या, त्या आता सगळ्या पूर्ण झालेल्या आहेत. कोल्हापूरला येणारा जो स महामार्ग आहे हा चार पदरी न होता सहा पदरी व्हावा ही लोकांची मागणी होती, तेही पूर्ण झालेलं आहे. संकेश्वरवरून अगदी आंबोलीला जाणारा रस्ता हा मोठा व्हावा ही मागणी होती, ती आता पूर्णत्वाकडे गेलेली आहे. कोल्हापूरवरून अगदी गगनबावड्याला जाणारा कळेमार्गी जो रस्ता आहे हा सुद्धा एक कोटी एकशे एकोणतीस कोटीचा रस्ता हा सुद्धा चांगला व्हावा ही मागणी होती, तेही पूर्णत्वाला गेलेला आहे. आणि दळणवळणाच्या दृष्टीनं कोल्हापूर हे अधिक समृद्ध झालेला आहे आणि मुळातच राजर्षी शाहूच्या विचारानं राजर्षी शाहूंच्या काळामध्ये झालेली प्रगती त्याच्यानंतरच्या काळामध्ये थोडीशी प्रगती मंदावली होती, पण आता जर आपण बघाल तर अधिक पुढच्या काळामध्ये जाणारी ही कोल्हापूरची प्रगती आहे आणि म्हणून आय टीसारखं क्षेत्रसुद्धा कोल्हापूरला येऊ शकेल अशी परिस्थिती आहे. बेंगलोरसारख्या ठिकाणी आता बघितलं की तिथं आंघोळीला पाणी नाही, पिण्यासाठी पाणी नाही, अशी आय टीच्या तिथल्या म काम करणाऱ्या मुलांची परिस्थिती आहे. आणि म्हणून त्यांचं आव्हान आहे की को पुढच्या काळामध्ये को कोल्हापूरलासुद्धा I T क्षेत्र आपण I T hub आपण बनवू, कारण कोल्हापूरला मुबलक जमीन आहे, मुबलक पाऊस आहे, मुबलक पाणी आहे, स्वच्छ वारा आहे, उजेड चांगला आहे, त्यामुळे हे सगळ्या पद्धतीच्या लोकांना तिथं राहण्यासाठी उत्तम असं ठिकाण आहे, कनेक्टिव्हिटी चांगली आहे, त्यामुळे मोठे उद्योग, मोठे I T उद्योग आणि इतर उद्योगसुद्धा कोल्हापूरला येतील आणि कोल्हापूरची मोठी प्रगती होईल.
कागल चंदगड विधानसभा मतदारसंघ असेल, राधानगरी भुदरगड आजरा असेल, या मतदारसंघातून गत निवडणुकीमध्ये आपल्याला लीड दिलेलं होतं, आपल्या विजयात मोलाचा वाटा या मतदारसंघातून होता. ह्या वेळेला अपेक्षित आहे का असंच लीड ह्या विभागातून मिळेल?
त्यावेळी तर त्याच्यापेक्षा अधिक लीड असं मला मिळेल असं मला वाटतं आहे. त्याचं कारण असं आहे, आता चंदगड तालुक्याचा जर आपण विचार केला तर चंदगड तालुक्यामध्ये आत्ता विद्यमान आमदार आहेत ते राजेश पाटील साहेब आहेत, त्यांच्या विरोधात लढलेले शिवाजी पाटील साहेब आहेत ते आमच्याबरोबर आहेत, त्याच्या विरोधात लढलेले अशोक चराडे साहेब ते सुद्धा आमच्याबरोबर आहेत, संग्राम कुपेर आहेत ते सुद्धा आमच्याबरोबर आहेत, रमेश रेडेकर लढले होते ते सुद्धा आमच्याबरोबर आहेत. सगळ्यांची आमची एकत्रित ताकद जर बघितली तर दुसऱ्या बाजूला फारसं कोणी नाही आणि पण मागच्या वेळेपेक्षा अधिक मताधिक्य वेळ मला मिळेल. कागलमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. मुश्रीफ साहेब पालकमंत्री आहेत, त्यांच्या विरोधात लढलेले समरजित घाटगे आमच्यावर आहेत, आमची सगळी शक्ती त्यामध्ये आहे. त्यामुळे कागलमधून मागच्या वेळेस सत्तर हजार मतांना लीड मिळालं होतं, त्याच्यापेक्षा अधिक लीड कागलमध्ये मिळेल.
उमेदवारी मिळणार.
शिंदे साहेबांना आम्ही सांगितलं की आता आम्हाला निधी मिळालेला नाही. मग त्यांनी आपल्या सर्व विभागांना सूचना दिल्या, कुठल्याही परिस्थितीमध्ये आमदाराच्या बरोबर खासदारांना सुद्धा निधी द्या. आणि आज मला सांगायला आनंद वाटतोय, आता अगदी शेवट शेवटला का विना जवळजवळ या ग्रामीण भागासाठी आठशे कोटीपेक्षा जास्त निधी हा शिंदे साहेबांच्या माध्यमातून मिळाला. माझ्या शहराचं बोलायचं काम असं आहे, कोल्हापूर शहरामध्ये जर हजारो कोटीचा निधी, गडहिंग्लजचे आता नगरसेवक इथे उपस्थित असतील, पंच्याहत्तर कोटी रुपयाचा निधी गडहिंग्लज शहरासाठी दिला. जवळजवळ तीन कोटी ऐंशी लाखाचा निधी आजरा नगरपालिकेसाठी दिला आणि एक कोटीपेक्षा जास्त निधी आपल्या चंदगड चंदगड नगरपालिकेसाठी दिला. तुम्ही मुरगुड मुरगुडचे राधिका सगळा देताय का? पंच्याऐंशी कोटी. इतका सगळा जो निधी मिळाला तो केवळ शिंदे साहेबांच्यामुळं. आणि म्हणून निश्चितपणानं ज्यावेळी आम्ही शिंदे साहेबांची बाजू उचलून धरली त्यावेळी निश्चितपणानं या मतदारसंघाचा विकास होणार हा माझा आत्मविश्वास होता. आज मी छातीठोकपणानं आपल्याला सांगू शकतो, जर मी शिंदे साहेबांच्याकडे गेलो नसतो, जर मी शिंदे साहेबांजवळ गेलो नसतो तर या कोल्हापूर जिल्हा हा विकासापासून शिवसेनेच्या माध्यमातून वंचित राहिला असता. दुसऱ्या बाजूला मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून भरपूर निधी आला, पण शिवसेना मात्र बाजूला पडली असती. हा विषय ज्यावेळी माझ्या डोक्यात आला त्यावेळी शिंदे साहेबांची बाजू घेण्याचा निर्णय घेतला. शिंदे साहेबांनी सुद्धा आपल्या दीड वर्षामध्ये आपण काम बघितलं, अनेक विविध स्वरूपाची कामं केली. महिना दीड महिन्यापूर्वी राज्यसभेच्या निवडी झाल्या, काँग्रेसचे सुद्धा राज्यसभेचे खासदार म्हणून निवडले गेले. खरोखरच कोल्हापूरच्या गादीला त्यांना सन्मान द्यायचा होता तर राजेसाहेब महाराज साहेबांना जर राज्यसभेवर त्यांनी निवडलं असतं तर खऱ्या अर्थानं काँग्रेस काँग्रेसनं त्यांचा सन्मान केला असं म्हटलं असतं. पण मुद्दाम म्हणून लोकसभेला उभं करायचं, कुठेतरी स्वतःवर उमेदवारी घेण्याची वेळ येईल म्हणून कुणाचा उमेदवार करायचं, ही वेळ काँग्रेसवाल्यांच्यावर आली आणि राजे साहेबांना या उन्हामध्ये जिल्हाभर फिरवण्याची पाळी या नेत्यांच्यावर आली. खरं म्हटलं तर ती गरज नव्हती. आदरणीय महाराज साहेबांना राज्यसभेवर पाठवलं असतं तर त्यांचा योग्य योग्य सन्मान झाला असता असं माझ्यासारख्याचं मत आहे. आपण राजे साहेब साहेबांचा सन्मान तर आपण पाळू, पण आमचा सुद्धा सामान्य माणसाचा आत्मसन्मान जो आहे तो सुद्धा आत्मसन्मान टिकला पाहिजे. या भूमिकेतनं या निवडणुकीमध्ये आम्ही उतरलोय. निश्चितपणानं या गडहिंग्लज, आजरा, चंदगड या भागातील स्वाभिमानी जनता मोठ्या प्रमाणावर शिवसेनेला शक्ती दिल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो.